नमस्कार मित्रा मैत्रिणींनो, मग झालं का जेवण बिवण? माझं जेवण झालं आता. म्हणलं व्हिडिओ काढा मनोज जरांगे पाटील यांचा. इच्छा झाली बघा व्हिडिओ काढायचा, लई दिवस झाले काढायचा काढायचं पण वेळच भेटा नाही काढायचा. तर मी काय झालं मग अशी लाईव्ह बघत होते बघा. लाईव्ह बघता बघताच म्हणलं कमेंट तरी वाचा दादांना, काय कमेंट येतात काय नाही. तर खूप घाण कमेंट होत्या, अशा होत्या तशा होत्या, म्हणायचे तुला आरक्षण भेटत नाही, तुला असं होत नाही तसं होत नाही. अरे तो आपल्यासाठी लढतोय, ते थोडी दुसऱ्यांसाठी लढतोय. आता तो काय करणार आहे बरं सांगा? बिन पाण्याचं बिन अन्न पाण्याचं उपोषण धरलं, तुम्ही धरून बघा बरं. इथं तुम्ही एकच तास न न पाणी पिता धरून दाखवा बरं, तुम्हाला बघू काय होतंय काय नाही. आता ते होतंय तेवढं तर प्रयत्न करतोय ना, तर बाकी त्यांचा जीव देईन का ते सांगा बरं मला. पण कमेंट करायची काय गरज आहे बरं? कमेंट कशासाठी करायची? कमेंट करून काय पैसे भेटतात का काय एवढं सांगा बरं मला. पैसे भेटत असले तर हाव बाय कमेंटने आम्हाला पैसे भेटते तर, आणि असं तर उगाच कशाला त्यांचा नावाचा खराबा करायचा आहे. अशी कमेंट करते तशी कमेंट कर, ते टरबूज तोंड्या, ते टरबूज तोंड्याचं मी एक दिवस टरबूजच फोडणार आहे. ते लय आत्ती वादा वागा लागलाय, त्याला सांगते मी कसं काय असतं इथं. त्याला म्हणा तू इज्जतीत राह टरबूज तोंड्या. मनोज जरांगे पाटील हा देव माणूस झाले तर माहिती आहे का तुम्हाला? त्यांचे कुठं कोणत्या कोणत्या गावात बॅलर आहेत तुम्ही बघितले का? तुम्हाला कोणी कुत्रं ओळखीतं का गेल्यावर सांगा बरं. उगाच हे म्हणायचं, असं करायचं तसं करायचं, काही बोलायचं, उगं काही बोलायनी काय होतंय बरं? उगाच तोंडाचा खराबा करून काय उपयोग आहे सांगा बरं. बरं जाऊन ना ना आरक्षण भेटा नका, पण त्यांचं नाव तर कमीलं ना. ते थोडी स्वतःसाठी केलं की त्यांच्या त्यांना वाटतं बाबा भेटलं म्हणजे सगळ्यांच्या लेकरासाठी करते ते, थोडे आप त्या स्वतःसाठी करायचे असते ना. तर त्यांना कित्येक बी लोक पैसे देत होते, पण ते त्यांनी घेतले नाही. ते म्हणजे मला पैसे नाही पाहिजे, मला आरक्षण पाहिजे. तर मित्रांनो मला लईच वाईट वाटलं, मग म्हणलं व्हिडिओ तरी काढावं. मित्रांनो अशी कमेंट करून काय भेटतं सांगा बरं, सांगा बरं. मी तर बघितलं प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांच्या पलीकडे त्यांचा फोटो लावला आहे. आता आम्ही सुद्धा फोटो आणणार आहोत. देव माणूस झालेले ते देव माणूस. आजपासून त्याला मनोज जरांगे पाटील हा हा शब्द वापरायचा, माहिती आहे का? काय केलं नाही त्यांनी आपल्यासाठी सांगा बरं. कुठं कुठं गेलेत ते? तुम्ही कुठं गेलात का? तुमचं घर सोडलं का तुम्ही? घरन रानन तेवढं गावच कुठं कुठं त्यांना आमदारच्या पलीकडे झालेले आहेत का नाही तेवढं सांगा मला. झालेले आहेत का नाही आमदारच्या? त्यांना किती किती गावून कोण कोण भेटायला आलेत, यांचा तुम्हाला दिमाग आहे का नाही? का तुम्ही अन्नच खातात ना, शेण खातात का? काही घाण घाण कमेंट करतात, काय बोलतात, तुम्हाला पटलं तरी पाहिजे थोडंफार. ते नुसतं सलाईनच्या पानावर जगत येतं. तुम्ही तर येळाच्या चार चार पाच पाच टाईम भाकरी खात असतान नसतान का खात? तर मित्रांनो मला एवढंच सांगायचं होतं की नाही का बहिणींनो भावांनो, अशा कमेंटा करू नका, काय नका.
तर बऱ्याच बायांनी बघितलं मी मनोज दादाला शिव्या दिल्या, तर असं तसं तुला आरक्षण भेटत नाही काय नाही, तू उगं नाटकं करतोस. आणि ते टरबूज तोंडाला माया असा डोक्यात बसला ना, मी नक्की एक दिवशी त्याला लय बोलणार आहे बघा. असं बोलून काय होतंय बरं सांगा बरं. आणि जातीवाद करते, जातीवाद करून काय होतंय सांगा बरं. जातीवाद करून काय भेटतंय का दुसरं? काय भेटत असलं तर सांगा मग मला, सांग बरं. आमचं रक्त भगवं निघत आहे का आणि तुमचं रक्त कोणतं दुसरं, तुमच्या तुम्ही ज्या जातीत आहे त्या जातीत तुमचं रक्त निघतं का बघू द्या. रक्त कापलं तरी एकच निघत आहे, पण जातीवाद करून काय होतंय? उगं तोंडाचा खराबा करून काय उपयोग आहे सांगा बरं मित्रांनो. आज ते कुठं गेलेत कुठं नाही, तुम्हाला याचा दिमाग आहे का नाही? हां, सगळ्या घरांनी त्यांचे फोटो लावले तर गाड्यावर टाकले तर पुन्हा कशा कशावर पत्रिकावर, पुन्हा मी तर लय जागेवर बघते बाई. आणि मी म्हणलं खुशालच असं एवढं हे केलं बाई, कमेंट टाकलं तर म्हणतात का तुला आरक्षण कसाचं, तू उग उग उभा राहिला सण, त्याला काय हाव त्यांना काय हौस आली काय उगच उभा राहिला. असं काही बोलून जमत नसतंय मित्रांनो, बहिणींनो भावांनो. आपल्या भावासारखे असते ते, भाव बहिणीसारखे सगळे भाऊ बहिणी म्हणूनच धरावं लागतंय. असं बोलून काय भेटत असलं तर तेवढं सांगा मला. मला तर नाही इतकं कसलं तरी वाटलं, मला कधी व्हिडिओ काढून कधी नाही असं झालं. पण मी म्हणलं आता काढतेच, आता टाईम आहे म्हणलं काढावं म्हणलं व्हिडिओ. तर मित्रांनो मी माझ्या सबस्क्राईबसाठी नाही, व्ह्यूज वाढायसाठी नाही, असं कशासाठी व्हिडिओ काढला नाही. पण मी ती कमेंट बघितली. हा मी रोज व्हिडिओ काढते, ते करते मी माझं मी, पण आज मला नाही का ते कमेंट बघून मला सहनच झालं नाही बघा. तर मी म्हणलं व्हिडिओ टाकून तरी बघावा की कमेंट नका करू, असं मला माझी इच्छा आहे, करू नका कमेंट. उलटं चांगली कमेंट करा, चांगलं बोला, त्यांना चांगलं भेटायला जा. कुणी कुणी त्यांना भेटायला आलेले आहेत कुठून, लातूर, मुंबई, पुणे, असं किती लांबून लांबून आलेले आहेत भेटायला, आणि तुम्ही खुशालच अशी कमेंट करतात. अरे तुम्हाला थोडंफार आकली पाहिजे, तुमची ना आकलीची गाठभेट आहे का सांगा बरं मला. तर मित्रांनो मला एवढंच सांगायचं होतं, मा माझं दुखत असून मी व्हिडिओ काढलाय, मला मरणाची ताप आलेली, <clears throat> माझ्या आवाजात बदल झाला असेल तुम्हाला तर क व्हिडिओ बघितला तर कळणच तुम्हाला. पण मी म्हणलं आता चार पाच शब्द तरी बोलावं सांगावं मला नाही का. जेवणसुद्धा जायना बघा असं तुम्ही कमेंट करतात. अशी कमेंट केल्यावर चांगलं नसते, उलटं आपल्याला जे नाव आहेत का त्याचे त्याचं नाव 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 बघून सांगन मी, ते म्हणी कुत्र्यान असन तसन शिवी द्यायला लागला मनोज जरांगे पाटील यांना. पण शिव्या देऊन त्यांना काय हे करायचं बरं, तसं ते थोडी बघत आहेत की कमेंट, ते बघत आहेत का दादा जरांगे पाटील बघत आहेत का कमेंट मला काय आल्या काय नाही, ते त्यांचंच चालू आहे, त्यांचंच ते ओ आता काय चाललंय काय नाही, दादांचं जेवण करीत नाहीत काय नाहीत वाटतंय ते. मला तर ना लय वाईट वाटतंय. पण काय आम्ही जाणार आहोत एखाद्या दिवशी भेटायला त्यांना. पण प्लीज ज्यांनी करून मा एवढी माझी इच्छा आहे की नाही का तुम्ही कमेंट करू नये, काही घाण घाण बोलू नये, बस एवढंच मला म्हणायचं होतं, दुसरं काय नाही म्हणायचं. आणि आता आता इथनं पूर्ण कमेंट करू नका काय नका, बस माझी एवढीच इच्छा होती.
कमेंट करून काही भेटत नाही दादांनो बहिणींनो, काय भेटतं बरं कमेंट करून? उगं नावाचा खराब आहे का नाही? ज्याचं नाव आहे त्याचं समजा एखाद्याने जर बघितली बाय चान्स बघितली हे हे नाव आहे, मग त्या नावाला पुन्हा तेच काय म्हणते, माघारी काय म्हणते, कोण कोण असा हे कुत्रे आहे असं तसं, मा तेच तुम्हाला शिवाय देते ना ज्यांनी कमेंट वाचली त्यांनी. त्यामुळं तोंडाने आपला खराबा करू नका. कशाला एकामेकाला, आपल्या एकामेकाला चांगलं बोलायचं आहे. तर काही नाही मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं की नाही का जेणेकरून कमेंट करू नका काय नका. मला कालपासून व्हिडिओ काढायचा होता बघा, पण माझं लय दुखा लागलं, नड तडतड हे करायला लागलं, तर मी म्हणलं आता उद्याच काढते व्हिडिओ. तर एवढंच सांगायचं बहिणींनो भावांनो, अशी घाण घाण कमेंट करू नका, काय नका, कमेंटनी काय नसते होत. तर ओके बाय.